हमारे वस्ताद आना बाकी है अभी तक.
खानदेश मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉग मध्ये. आज आम्ही जात आहे शिंदखेडा म्हणजे धुळेमध्ये, बरोबर का दर्शन भाऊ? हा, आता आज कुठे जातोय आपण?
शिंदखेडा जातोय मित्रांनो आम्ही. आणि आज तुम्हाला म्हणजे माझ्याकडे थोडं बरं वाटत असेल, मी खूप दिवसापासून सुट्टीवर होतो, तर कारण थोडंसं कठीण होतं म्हणून मी आलो नाही. तर आपला पंकज दादा बी आलेला आहे.
अरे भाऊ, मला या टाकी नाही होणार जात नाही गाडी. अरे अरे या टाकी नाही होणार जात मला, काय करत जाऊ दे.
म्हणजे कुठं?
नाविलाज सौंदानापासून या दोन किलोमीटर पुढे नाही होणार, पाय पाय पळत पळत होऊन मी हा.
दोन किलोमीटर. अरे काय बो तुम्ही,
काय जाऊ द्या मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही जात आहे, गाडी चालते आपली, पाहू शकतात तुम्ही. मस्तपैकी सगळ्या मंडळी बसून गेलेले आपले. का हो दर्शन भाऊ, बरोबर ना?
मी अजून बसलेलो नाहीये, कारण आम्ही आत्ता गाडीवर चढलो नाही का.
हा, माझ्या म्हणजे आम्ही आम्ही दोघे आमच्या घरी गेलो, माझ्या घरी गेले होते, कारण की
त्याच्या घरी गेलो होतो, पण आमचा मॅनेजर इतका नीच आहे, फक्त पाणी पिलं तोपर्यंत तर लगेच त्याचा फोन बी येऊन लागला, मग परत यावं लागलं.
बरोबर,
चहा बी पिऊ दिला नाही.
जाऊ द्या, होत राहतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले आकाश दादा आणि आकाश सोबत दादा सोबत आपले ड्रायव्हर पाहू शकतात. आज आपण पाहून ड्रायव्हर मागितले मागवलेला आहे.
मागवलेला आहे.
मित्रांनो, का हो आकाश मामा, बरोबर आहे का नाही? काहीतरी बोला मग. आज ऑर्डर कुठे आहे हे सांगा मग.
बोलायचं खूप आहे. अं, सिंदखेडा गाव आहे, तिथून दोन किलोमीटर पुढे गाव आहे अजून एक.
अजून एक गाव आहे.
गावाचं नाव माहित नाही.
गावाचं नाव नाही सांगितलं त्यांनी, ऑर्डरच्या वेळेवर तर सिंदखेडा सांगितलं त्यांनी.
बस. तर मित्रांनो, आता तिकडे जाऊ, पाहू आपण. पाहू शकता तुम्ही रस्ता खूप सुंदरपणे बनवलेला आहे ते रस्ता पाहू शकता तुम्ही. दादा चालवताय गाडी, खतरनाक आहे.
हायवे पेक्षा बी जबरदस्त.
चालू आहे, चाल चालत राहतोय. चला मग बघत राहा ब्लॉग कंटिन्यू. लोकेशन वरती येऊन आलेलो आहे, पाहू शकता सेटअप वगैरे रेडी आहे. चला काय बोलायचं आहे?
नाही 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 लागून नाही.
हाँ, कुछ नहीं बोलने का है, वो शुरुआत हो गई चालू, अभी ऑर्डर पे पहुंच गए.
हा, ठंडा पानी आया. वाह वाह वाह, क्या पी रहा है तू पानी छोरे, वाह.
अरे मी
और मंगा हम भी इंसान ही.
पुढे बाटलीची बघा, एक मागे सीट ना मागे बाटली.
का मामा, का नोहित भाऊ?
ओ आकाश. तर नमस्कार मित्रांनो, जय खानदेश. कार्यक्रमावर लोकेशनवर आपण पोहोचलेलो आहे आणि सेटअप वगैरे पण आपला लागून गेलेला आहे.
हा, ये मी हात वाजवतो
आणि तुम्ही बघू शकता आजचा कार्यक्रम जो आहे ना, इथे आपल्याला खूप खतरनाक गाव आहे. गावाचं नाव काय माहित नाही, सिंदखेडा. गावाचं नाव सांगा साहेब.
हे का वासरू पाडा.
वसुडपाडा सिंदखेड्याजवळ गाव आहे आणि एकदम उशीर झाले होतो म्हणून आम्ही फक्त पाणी घेतले, चहा वगैरे काय घेतलेले नाहीये. आणि बघू शकता टाकल्या टाकल्याचे
अभी
दर्शन दादा यांचा पण प्रॉब्लेम चालू आहे.
हा thank you.
आणि पुरी पब्लिक माझ्या मागे जेवढे तुम्हाला दिसते एकदम रागात आहे, तर त्यांना दोन गाणे वाजून त्यांच्या त्यांना दोन गाणे वाजून त्यांना शांत करत द्यायचं आहे.
मारू मारू करो.
बघा जरा कंटिन्यू ब्लॉग. जय गांधी.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात देवांना बसलेले साधन ते भात भात टाकताय. का हो दर्शन, काय रिपोर्ट आहे?
ये पहले तो भात का रिपोर्ट है, और उधर से कांदा और लींबू आ रहा,
हाँ हाँ बरोबर.
देख सकते हैं आप. इधर देखो, दोन लिंबू दे. हमारे वस्ताद आना बाकी है अभी तक, वो पिकअप में है, इसलिए वो रिपोर्ट एकदम भारी देते.
हम्म
तो वस्ताद है क्या, उनको रिपोर्ट पूछेंगे. तब तक खाना खाने शानपन मत
तुम दे, जब तक के तुम देख लो, दूसरे से ले लेते. आकाश भाऊ
ये देख ये देख.
हा का, चला पातोड्यांना शब्देश आहे, पाहू शकता तुम्ही, टेन्शन नाही. अरे काय इकडे काहीतरी बोला, काय रिपोर्ट आहे? बरोबर आहे ना? हा <laughs> चला मग.
मित्रांनो, आपला झालेला एकदम कम्प्लीटपणे नाईटचा शो आणि तुम्ही बघू शकता, जेवण पण चालू आहे, पाहू शकता मस्त रस्सा बिस्सा आहे. आणि इकडे का रे, कसं चालू आहे मामा?
एक नंबर.
एक नंबर चालू आहे. आणि तुझा दोन नंबर चालू आहे?
तीन नंबर चालू.
तुझा तीन नंबर चालू आहे. मामा, तुमचा किती नंबर? तुमचा हो, मामा ओरिजिनल मामा, हे आपले ओरिजिनल मामा आहे. वस्ताद, काय रिपोर्ट आहे?
खूप छान आहे. मटनच्या भाजीपेक्षा पाटोड्याची भाजी एक नंबर लागते.
बरोबर.
बरं, काय रे भाई?
पाटोड्याची भाजी अशी एक नंबर होती ना.
काय रे पंकज भाऊ, काय बोलायचं आहे का?
काहीच नाही भाऊ, जेवण करून घेऊ दे, नंतर बोलू आपण.
हा, दर्शन भाऊ.
काही नहीं मित्रांनो, खाते खाते नींद आ रही है, अभी खाना खाए के सो जाएंगे.
चला.
तुम्ही प्या, आम्ही भेटतो.
आणि काय जेवणाचे शोभा वाडा. जय खानदेश, जय खानदेश. मित्रांनो, आता इकडे झोपलेले होते आम्ही सगळे पोरे, पाहू शकतात तुम्ही, सगळे उठून गेलेले आहे. का हो दादा, कसं वाटतंय?
एकदम भारी वाटते.
एकदम
कसं वाटतंय जया भाऊ? कसं वाटतंय? मजा आहे ना?
बकरे मुंडका रहो समझा दो बोला क्या इसका टंगड़ा बिंगड़ा टूट गया ना मेरे पे आएगा होता.
<laughs> जाऊ दे रे, जाऊ दे, जाऊ दे. उहा भाऊ, कसं वाटतंय? उहा <laughs> ओ भाऊ, पाहू शकतात मित्रांनो. आकाश भाऊ, ओ आकाश भाऊ, कसं वाटतंय?
अजून तर काहीच नाही, आता उठलो आम्ही.
हा, तुमचे केस बघूनच वाटतंय.
अजून अजून काहीच समजत नाही.
हा का? चालू आहे आमचं. काय हो, कुठे झोपले? कुठे झोपले होते?
वरती झोपलो होतो.
बापरे, गाडीच्या टपवर नाही. चांगलं आहे दादा, पडले नाही तुम्ही?
हा.
पडले नाही ते चांगले आहे. चला, पाहू शकतात मित्रांनो, अशी जिंदगानी.
सगळं व्हिडिओ लिहा कर उसमें चलते. आपले जया दादा चहा वाटताय.
चहा घेता?
द्या जया दादा. धन्यवाद जया दादा चाय वाटाबद्दल.
एक घ्या.
आणि क्या घ्या, पाहू शकतात मित्रांनो, सगळे आपले गरीब दोस्त लोक बसलेले. <laughs> येऊ भाऊ, बरोबर आहे ना?
सोळा सतरा डिसेंबर को मजा येते.
ओ भाऊ,
सोळा सतरा डिसेंबरला
वस्ताद कमी तो हे आपले वस्ताद आले. वस्ताद चहा घ्या. वस्तादला द्या. ओ वस्ताद द्या ना. घेतलं का?
हा, कोण बाकी इकडे?
सोळा सतरा डिसेंबर.
कोण बाकी?
चालेल चालेल, चला चहा घेऊन घेतो आम्ही.
मेरी झोपड़ी के बागा खुल जाएंगे, राम आएंगे. ओ मेरी झोपड़ी के बागा खुल जाएंगे, राम आएंगे. ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. ओ राम आएंगे तो.
जवागडची बाहेर किती तुम समतीदार, कशी गुस्सते पार शिवरायाची तलवार, कशी गुस्सते आर पार माझ्या राजाची तलवार. भवानी बोलूनी उचलले हतियार, करुणी गर्जना महादेव हर हर. जय भवानी बोलूनी उचलले हतियार, करुणी गर्जना महादेव हर हर. शिर कटून पाडिले हे, शिर कटून पाडिले दुश्मन धरणीवर, कशी घुसते आरपार शिवरायाची तलवार.
मित्रांनो, आपला गाडीचा कार्यक्रम झालेला आहे. गाडी एकदम पॅक होती. आणि मित्रांनो, विषय असा आहे की तुम्ही बघू शकतात, एकदम मस्तपैकी टाळी लागते. आणि आजचा कार्यक्रम कसा झाला आपला?
या एक नंबर कार्यक्रम झालाय.
गाव कोणचं होतं?
हे अं, शिंदखेडा.
शिनखेडा.
वसूड.
हा, शिंदखेड्याच्या पुढे तीन किलोमीटर आपण वरसूल म्हणून गावात आलो होतो.
शिरखेडा बस.
एक एकशे अजून एक
मस्त एकदम एक नंबर कार्यक्रम झालाय. आता लग्न लागणार आहे, गाडी बंद झाली. आता सगळे पोरं जेवायला गेले, बाकीचे आता नवीन शाह आकाश पगार.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता जेवण चालू आहे आमचे. पाहू शकता गोरख दादा पण जेवण करताय, नवे दादा पण जेवण. दादा, काय रिपोर्ट आहे?
उसळ एक नंबर, उसळ एक नंबर.
उसळ एक नंबर.
अर्धा एक किलो खाऊल मी आता.
अर्धा एक किलो डायरेक्ट, जास्त कमी नाही का?
हा, नाही नाही, एक किलो, एक किलो.
Okay okay. और मामा, काय रिपोर्ट आहे?
रिपोर्ट असा आहे की उसळ खूप छान लागते आणि खूप मजा येतोय जेवणाला. का बरं माहिती टाइम
हम्म.
किती किलो, किती किलो खाणार आहे?
टायमावर जेवण होईल. नाही जास्त नाही, पावशेर खाऊन घेऊ आपण.
एक किलो खाऊ.
काय गोरख दादा पाहू शकता तुम्ही.
त्याच्यामुळे सांगतोय मग नको थांबव, तू निघून जाय.
गोरख दादा, चला जेवण चला लहान घेऊ, अ, जेवणाचा मजा घेऊ. चला खानदेश मित्रांनो, आपले दादा दादा आपला ram_rajya band कसा चाक कसा वाटला तुम्हाला? मजा आली ना?
एकदम भारी, एक नंबर.
मग काय आपली पब्लिक साठी बोला मग.
दुसरा बँड एकच नंबर आहे डायरेक्ट.
<laughs>
एक नंबर आहे, विषय नाही. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. चला, जय हिंद, जय खानदेश.
जय खानदेश.